नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी सांगणार आहे की एक स्त्री ज्या वेळेस एकटी पडती ना, त्यावेळेस तिला किती संघर्षामधनं पुढं जावं लागतं आणि अशा संघर्षामधनं पुढं जाताना तिला किती अडचणी येतात, किती समाज बोलतो आणि अशा वेळेस काय करायचं हे मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. हे बघा, एकतर स्त्रीचं कसं असतं माहिती आहे का, पूर्ण जीवन काचाच्या भांड्यासारखं असतं, पूर्ण नाजूक जीवन असतं. तिने चांगले वागो वाईट वागो, तिला नावं हे ठेवतो समाज. आणि त्यामध्ये सुद्धा कसं असतं, एखाद्या पुरुषाचं जर स्त्रीला जर आधार नसला ना, पाठिंबा नसला ना एखाद्या स्त्रीला, तर तिचं जीवन खरोखरच खूप अवघड होऊन जातं. काय, एकतर ती पूर्ण खच्ची झालेली असते, मुलांचा सांभाळ तिला करायचा असतो, प्लस आणखीन घरामध्ये हाय नाही त्या गोष्टी बघायच्या असतात, मुलांचं शिक्षण पाणी पूर्ण बघायचं असतं. आणि एखादा पुरुष जर तिला अर्ध्यामधनं सोडून गेला किंवा ते एक्सपायर झालं किंवा तिला सोडून दिलं, त्यावेळेस स्त्रीचं जीवन खूप नाजूक होत असतं बघा. त्यामुळं आहे ना, समाजाने थोडंसं जरा स्त्रीचे जीवनाकडं आहे ना थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, आदरपूर्वक त्या स्त्रीकडं पाहिलं पाहिजे. त्या स्त्रीला होणाऱ्या वेदना मी थोडंसं तुम्हाला सांगते की तिला खरोखरच खूप वेदना असतात आणि बिचारी खूप संघर्षामधनं पुढं चाललेली असते. आणि काही लोक असे असतात की तिला बोट दाखवून तिला खच्ची करतात, खाली ओढण्याचा प्रयत्न करतात. पण मी अशा स्त्रियांना सांगते की अशा वेळेस असे लोक जे बोलत असतात त्यावेळेस अजिबात खच्ची व्हायचं नाही, पुढं चालायचं. अशा स्त्रियांना कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पुरुषाचा आधार नसतो ना त्या स्त्रीला तर पहिल्यांदा काय वाटतं, ज्यावेळेस तिला दुःख येतं त्यावेळेस तिला सतत असं वाटतं की कोणीतरी आपल्याजवळ असावं, आपल्या डोक्यावर हात ठेवावा, हात फिरवावा आणि बोलावं की तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, मी सगळं हँडल करतो, मी सगळं बघतो, तू टेन्शन घेऊ नको. पण अशा वेळेसच तिच्याजवळ तिला पाठिंबा देण्यासाठी कोणीच नसतं. पण तरीसुद्धा ती बिचारी लढत असते, पुढं चाललेली असते. पण हा समाज तिला ज्या वेळेस ती पुढं जाते त्यावेळेस काहीतरी बोलून नकारात्मक गोष्टी तिला बोलून तिचं पूर्ण खच्चीकरण करतात. जे बिचारा गरीब असतात त्या पूर्ण खच्ची होतात आणि ते मुलांचं संगोपन वगैरे व्यवस्थित करतायत. म्हणजे खंबीर असतात ते बरोबर पुढं जातात. तर मी प्रत्येक स्त्रीला सांगते की अशा जर वेळ जर तुम्हाला आलेली असली एकटं राहण्याची, तर सर्वात मेन महत्त्वाची गोष्ट, कोणीही काहीही बोलू, अजिबात खच्ची व्हायचं नाही. हे बघा कसं असतं, हत्ती ज्या वेळेस पुढं चाललेला असतो त्यावेळेस 100 कुत्री भुकत असतात पाठीमागं. प्रत्येक वेळेस काय हत्ती वळून वळून बघत बसण्यामध्ये काय वेळ घालवत नाही.
असे मोठे मोठे भरपूर लोक असतात, त्यांना लोक नावं ठेवत असतात. असे लोक त्यांचं काय काम सोडून आपल्याला कोण नावं ठेवते त्यांच्याकडे बघत बसत नाहीत, बरोबर? आपल्यावर घराचा पूर्ण संसाराचा बोजा आलेला असतो, मुलांचा बोजा आलेला असतो, तो हँडल करायचा असतो. त्यामुळं आपण आहे ना, आपण आपल्याकडेच लक्ष द्यायचं, आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं. हां, आपल्या मुलांचा आपण जास्तीत जास्त पटपट कसे त्यांना मोठे करू, आपलं घर संसार परपंच आपण कसं आहे हो का, आपल्याला एकतर योग्य त्या मार्गाने पुढं जायचं असतं. मुलांचं संगोपन करायचं, घरामधले जे आहे नाही ते बघायचं, आपलं कष्ट करून आपल्या मुलांचा सांभाळ करायचा, आपल्या घरामध्ये आहे नाही ते बघायचं. <clears throat> कसं असतं हा बघा, आता मुलं असली तर मुलंही मोठी असणारच आहेत, बरोबर? हां, कोण छोटं राहत नसतं. आलेले दिवस काय राहत नसतं, मावळलेला दिवस काय उगवल्याशिवाय राहत नसतो. हां, मग त्यामुळं दुःख आलेलं गेल्याशिवाय राहत नाही. आले दुःख म्हणजे ते जाणार पण आहेत. लहान आहेत मुलं म्हणजे ते मोठे होणार पण आहेत. जे आता तुम्हाला दुःखाचे दिवस भोगायचे आले ते उद्या सुखाचे पण दिवस भोगायचे आहेत. उद्या मुलं तुमची मोठी होणार, ते काम कष्ट करणार, त्यांचा आनंद तुम्हाला मिळणारच की मग उद्या. हां, मग काय जास्त टेन्शन घेत बसायचं नाही. कोणी आपल्या विषयी काय बोलतं याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. एकतर कसं आहे, स्त्री ज्या वेळेस एकटी पुढं चालते ना त्यावेळेस आहे ना बऱ्याच जणांना या गोष्टीचा तिरस्कार असतो किंवा राग असतो किंवा काय आमच्यापासून ती पुढं चाललेली आहे किंवा अन्यथा आणखीन काही गोष्टी असतात. पण अशा गोष्टींकडे लक्ष न देता आपलं ध्येय काय आहे ते लक्षात ठेवायचं. आपल्याला मुलं मोठी करायची आहेत आणि आपल्याला आपलं संसार परपंच आहे तो योग्य मार्गाला लावायचा आहे. त्यामुळं आपण अशा गोष्टींकडे छोटं छोटं लक्ष द्यायचं नाही, स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. हां, आपण व्यवस्थित राहायचं आणि मुलांना व्यवस्थित ठेवायचं, कष्ट करून मुलांना मोठं करायचं. वाटतं आपल्याला असं कोणाचा तरी आधार असावं, डोक्यावर हात ठेवावं, रडायला येतं, खूप टेन्शन येतं दुःखामध्ये. बरेच असे बऱ्याच जणांकडे पाहून वाटतं की देवा मी एवढं काय असं पाप केलं की त्यांच्यासारखं मला सुख नाही आहे. पण लक्षात ठेवा, परमेश्वर काय कोणाचं वाईट करत नसतो, तो काय आपला दुश्मन नसतो. उद्या तुमचंही कशात तरी हित दडलेलं असेल, तुमचंही काहीतरी चांगलं होणार असेल. त्यामुळं आज हे तुम्हाला दिवस दाखवलेले आहे. तर खच्ची व्हायचं नाही, घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. आहे ते दिवस काढायचे, पुढं चालायचं, मुलांना मोठे करायचं. उद्या 100% तुम्हाला चांगले दिवस येतील आणि त्याच्यातून तुमचं सर्व काही चांगलं होणार आहे. थोडंसं धार्मिक गोष्टींकडे लक्ष द्यायचं, थोडं देवपूजा वगैरे करायचं, थोडं मन शांत ठेवायचं. मन शांत राहत नसलं तर थोडंसं नामस्मरण करायचं, थोडंसं स्वतःला वेळ द्यायचा. स्वतःला वेळ द्यायचा म्हणजे काय करायचं माहिती आहे का, एकांत घ्यायचा थोडासा. एकांत म्हणजे शांत बसायचं, शांत बसायचं. मग तुम्ही अर्धा तास बसा, अर्धा तास बसा, 15 मिनटं बसा, पण रोज तेवढा वेळ तुम्ही थोडंसं शांत बसा, देवाचं नामस्मरण करा, म्हणजे तुमचं डोकं शांत राहील आणि पुढं जाण्याचे तुम्हाला चांगले चांगले मार्ग येत राहतील. हां, नमस्कार. व्हिडिओ आवडत असला तर कमेंट बॉक्समध्ये चांगल्या कमेंट देत जा. जय श्री लक्ष्मीनारायण देत जा, व्हिडिओला लाईक करत जा. हां, नमस्कार.